Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कोल्हापूर विमानतळाच्या नवीन सुधारित टर्मिनलचे पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. कोल्हापूर विमानतळाच्या नवीन सुधारित टर्मिनलचे उद्घाटन आणि लोकार्पण देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते पार पडले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हेही उपस्थित होते. यावेळी देशभरातील सात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात 9800 कोटी रुपये निधीतून 15 विमानतळ प्रकल्पाचे उद्घाटन आणि भूमिपूजन देखील संपन्न झाले. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन व लोकार्पण रिमोटची कळ दाबून करण्यात आले. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणाले, कोल्हापूरमधील नवीन विमानतळ इमारत ही येथील स्थानिक संस्कृती आणि वारशाला साजेशी करण्यात आली आहे. या सुधारित टर्मिनल इमारतीद्वारे दरवर्षी 95 लाख प्रवाशांना सेवा देता येईल, असे सांगितले. तर हा सोहळा संपन्न झाल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विमानतळाच्या नवीन इमारतीची पाहणी केली. यावेळी केंद्रीय नागरी विमान वाहतूक विकास मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही ऑनलाईन माध्यमाद्वारे सहभागी झाले होते. यावेळी राज्याचे वैद्यकीय शिक्षण तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, जिल्हा नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आंबेडकर, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार चंद्रदीप नरके, समरजित घाटगे आणि विमानतळ विकास प्राधिकरणाचे सर्व अधिकारी तसेच कोल्हापुरातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.